भासे द्रव्याकार तेवी सीता चिन्मात्र दिसे साकार विश्वरूप.
या ठिकाणी आत्ताच विद्वान महाराज ते हरिभक्त पारायण घरी बी कटाळते तर बाहेर बी कटाळते. एवढं ते जितकं बोलते तितकं कमीच आहे ते. एवढा ज्ञानाचा सागर नाही महाराज. त्यांच्या मंग सुखा काय उणे झाले सोयरे दोन हिताहून मत आपण लई बोलत नाही. अरे ते बोलायला आलं पाहिजे ना, बोलायला आलं ना तर काय उपयोग आहे या ठिकाणी? पण नाही, खरंच महाराज तुम्ही फार फार सांगितलं. मी काय जास्त सांगणार नाही. एक तर माझी अक्कल जाळ काढीन, अक्कल बी गेलेली आहे, ही परिस्थिती आहे. पण ना दे त्याला काय करावं? या ठिकाणी प्रभू रामचंद्राला जे हनुमानजीनं माझ्या विचारलं, आई साहेब सीतादेवीकडे गेलं. अरे बाबा वागा, मी घाबरतोय आधीच. जरा घेऊन चला
तीच घ्यायची डबल.
घ्या, कुठं घ्यायचे ते
मेळविता द्रव्यांतर अग्नी भासे द्रव्याकार तेवी सीता चिन्मात्र दिसे साकार विश्वरूप.
भक्त जो असतो त्या भक्ताला देवाशिवाय काही दिसत नाही, प्रपंच दिसतच नाही. सोने रुपया मामृतके समान माणिक पाषाण खडे वृत्ती या भक्ताची वृत्ती आहे आणि हीच माझ्या आई साहेब सीतादेवीची वृत्ती आहे. तिला माझ्याशिवाय काही दिसत नाही, इतर प्रपंचाच्या गोष्टी नाहीच नाही. पण तिला एकच आहे की या ठिकाणी माझं नामचिंतन सोधित सदा नाम घोष करू हरी कथा, जेणे माझ्या चित्ता समाधान. माझंच नाम ज्याच्या मुखात आहे तीच माझी आदिशक्ती आहे, हे तुला हनुमंता खून सांगतो.
नाबद्याचे नारळ पूर्ण कवटे काढी तो करंटा जाण तेवी सीता सच्चिद घन मनुष्य पण तिसा नाही.
सांगितले भक्ताचे मरदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. ही अवस्था माझ्या आई साहेब सीतादेवीची आहे. ह्या असणाऱ्या हनुमंता तू विचारलं म्हणून अंतरातलं मनातलं जीवातलं मी तुला सांगतोय ते आई.
नारळ सर्वांगी साकर सीता चैतन्य साकार तिचा इंद्रिय व्यापार चिद चिन्ह मात्र स्वभावे.
वा वा हनुमंता, मी साखर जरी असलो तरी माझी सीता ही गोडी आहे. एक एक एकाच्या हृदयी गोडी साखरेच्या ठाई अशी सीता. आणि तुम्हाला सांगू माय, लांबायचं असलं ना काकी लई लांब येतो, पण बापू समजे रामायण असे पाव घेतलेले उगा इकडं पाहून तिकडं काऊन 6 वाजवायचे. कालच आमच्या ताईने सांगितले, बाबा हा हरिपाठ आहे, आमकय तमकय असं चालायचं, जेणे माझ्या चित्ता समाधान. धाव तुम्हाला बी आनंद वाटला पाहिजे, तुमच्या बी चित्ताला गोड वाटलं पाहिजे आणि सांगणाऱ्याला गोड वाटलं पाहिजे. नाहीतर आमचे शिंदे महाराज असे करतात.
असं म्हणजे ही आपत आमच्यावर येऊ नये म्हणून गाता गळा वाचा माळा तुमचा तुम्हाला बी समाधान वाटलं पाहिजे, ऐकणाऱ्याला, वाचणाऱ्याला आणि आपल्या सांगणाऱ्याला समाधान वाटलं ना तर खरं रामायण त्याला म्हणायचं महाराज.
अर्धनारी नटेश्वरा दो स्वरूपी एक शरीरे देवी सीता श्रीरामचंद्र अभिन्नाकार भिन्नत्वे.
माय बापानो, हे भाग्य काय प्रत्येकाच्या नशिबी होय. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. तुम्हाला सांगतो, या जगाच्या मालकाची पत्नी होणे म्हणजे ते येड्या गावाचं काम आहे होय. अरे ज्याच्या इच्छाशिवाय झाडाचं पान पडत नाही आणि ज्या असणारी ती त्याची पत्नी आहे आणि दोघांना हे राजा रावण छोटा अहंकार रूपी रावण कुठं सीतेला हरण करीत असतो होय. पण हे तुम्हाला आम्हाला कौतिक जावायचे, मार्ग जाऊन गेले आधी कृपानिधी ते संत, म्हणून त्या देवानं जे लावले ना त्या मार्गाने चालवत ना त्याचं गुणगान गायचं, तुमच्या मनाला तुमच्या जीवाला समाधान वाटावं याच्यासाठी ही रामकथा आहे.
पुरुष भाग सवे लपवी स्वइच्छा प्रकृती ते नाचवी प्रकृती भाग जय लपवी प्रकटी पदवी पुरुषा.
कारण महाराज सांगितलंय, महाराज चंद्र ते ते चंद्रिका, शंभू ते ते अंबिका, संत ते ते विवेका असणे की जे. महाराज लय लांब इथं येते का मला बी, पण मला हे कळालं हे तर हा की लय लांब गेल्यानंतर वा वा इथंच लय वासा असं करते, भाडं भिडं म्हणलं काय म्हणतो तसं, पण बाहेर गेले की लय असे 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 बोटं मोठे. याच्यासाठी नका बरं का, ते आपत आपल्यावर येऊ द्यायची नाही महाराज. हा ते आपत येऊ द्यायची नाही. या ठिकाणी सांगितलंय चंद्र असते तिथं चांदणे असत्या, हा जिथं राजा असतो तिथं प्रजा असते, तिथं मी असणारा जगाचा मालक आहे, तिथं ही माझी आदिशक्ती आहे. हे असणारे हनुमंता तू सावध बुद्धी नायक चित्त शुद्ध कर आणि माझ्या भक्तीचा माझ्या पत्नीचा तू शोध कर असा प्रभू रामचंद्रानं सांगितलंय. आणि हनुमानजी म्हणले हरकत नाही. हा
भ्रांती पडदा सोडिता जाना मिथ्या प्रकृती पुरुष भान देवी सीता श्री रघुनंदन चैतन्य घन स्वरूप.
चैतन्य घन आहे आणि माझा जगाचा मालक आणि ती शक्ती आहे. माझा प्रभू या ठिकाणी माझ्या पत्नी शक्तीला शोधण्यासाठी तुझ्यासारखा भाव शुद्ध ज्याचा भाव आहे ना त्या असणाऱ्या तुझ्यासारख्या भक्तीची गरज आहे. आणि ज्याची भक्ती शुद्ध आहे तोच असणारा असणारा भक्तीचा शोध करतो. म्हणून म्हणतात भावे गावे गीत शुद्ध करोन या चित्त. ज्याचा असणार पंढरपूरला जायचं असेल तर संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता धर्म पुण्य केला. ह्याची ज्याची व्रते त्यालाच असणारा पांडुरंग परमात्मा पावतोय. हे रामकथा ज्याचा संताची ये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्याचा. हा ही वृत्ती माझ्या हनुमानजीची आहे. म्हणून हे सत्कार्य हा प्रभू हे असणारा आधी माझी शक्तीचा शोध तुझ्याच हाताला लागणार आहे. हे तर ब्रह्मलिखितच आहे, याच्यामध्ये काही शंकाच नाही.
सता भ्रांती पडदा साचार, तेथीचा हा निज निर्धार. शोधोनिया न पाहती नरा, तोची विचार अवधार.
म्हणून सांगितलं, इथं भ्रांती कामाची नाही. खरंच पंढरपूरला गेले, पांडुरंग पावतो का? आणि तुझ्या मनात संकल्प विकल्प तर जातोच कशाला? नाही, विश्वास ठेवायचा आहे. तर सांगितलंय, पतिव्रतेच्या हृदयी पती वाचून स्पर्श नाही. जसा असणारा पत्नीला आपला पती परमेश्वर असतो, तसा असणारा माझी असणारा प्रभू रामचंद्र म्हणतात, माझ्याशिवाय माझी असणारी आदिशक्ती जी आहे ती विलग नाही, आम्ही एकच आहोत.
दोही भागांचा व्यापार जेवी चालवी नटेश्वर, तेवी सीता श्रीरामचंद्र धरिती अवतार देवका.
बरोबर. जगाच्या कल्याणा, मला सांगितले, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे किंवा यदा यदा य धर्मस्य ग्लानिर्भवती भारता. ज्या वेळा धर्मावर संकट येत आहे, तुम्ही आम्ही त्राय त्राय होतो, त्यावेळेला देव अवतार घेतोय. आणि याच वेळेला सांगतात की हनुमानजी, अशी जेव्हा परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला मला चंद्र ते चंद्रिका मला असणारा मी जिथं आहे, प्रकृती पुरुष जिथं आहे तिथं प्रकृतीला अवतार घ्यावा लागतो आणि जगाचं राडगाडग आणि जगाचा संसार सुखाचा करावा लागतो.
स्वपदी स्थापावया सुरवर भक्त द्यावया सुख साचार.
हो,
सीता आणि श्रीरामचंद्र धरिती अवतार स्वलीला.
स्वलीलेने धरलेलं आहे. आणि मला सांगू का तुम्हाला सांगतो, एक भामट एकांदाचा चोट्ट आहे, तो चोट्ट चोरी करत असतोय. हे अहंकार रूपी राजा रावण आदिमायाची चोरी करतोय जगाच्या मालकाची. आणि ज्या जगाची मालकाची पत्नी जर पडली तर तुमचा आमचं सामान्य जीवाची काय कथा आहे? आपल्याला क्षणभर बी राहता येणार नाही ना. पण कौतुक वाटे झाली या वेचाचे नाम मंगलाचे येणे गुणे. कारण हे तुम्हाला आम्हाला दावायचे की देवादिकाला चुकलं नाही, राजा हरिश्चंद्रासारख्याला चुकलं नाही, प्रभू रामचंद्रासारख्याला वनवास चुकला नाही, मग तुमच्या आमच्या सामान्य जीवाची काय कथा? याच्यासाठी हा मार्ग दावलेला आहे.
अवताराच्या सवलीळा साकारे शोभे जनक बाळा, तिच्या स्वरूपाचा सोहळा ऐके कुशळ हनुमंता.
त्याला सांगितलं माझ्या असणाऱ्या आता कधी कधी तर माझा एक तर तोंड चला नाही ना, आता तोंड चालायला तर तुम्ही मध्ये काहीतरी घोटाळा असा नका करू निर्मला ताई. अरे ती माये तू लेक आहे, याचा काय विचार करते? उद्या उद्या बघू गोरे बाई, आता काय होईल ते दाखवतो बघा. हा काय काय काय
सीतेसी नित्य न गमना गमना हे मुख्य ओळखावी खुने.
आचरण चरण चरणे विन गती तिसी.
जसं मालकिनीचं आपल्या असणाऱ्या पतीवर देवापेक्षा बी जास्त ज्याची भक्ती आहे, ज्याचा भाव आहे, ते खरी असणारी पतिव्रता म्हणायची या ठिकाणी. आणि माझ्या आधी माया शक्ती आहे ती आहे ना, तिला माझ्याशी करमतच नाही. हे भांडे कुठं स्टीलचे घ्यायचे का पितळाचे घ्यायचे, रॅक घ्यायचं काम का करायचं, याच्यात त्यांचं चित्त नाही. त्यांचं एकच चित्त आहे, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम अनेकाचे काम नाही आता. हा, किंवा नेहमी मुखामध्ये श्रीराम जय राम जय जय राम, ज्याची विरक्त अवस्था आहे हा, त्याला तर या जगाचं काही घेणं देणं नाही, अशी आदिशक्ती आहे आणि हीच तिची खूण आहे. असं विचारल्यानंतर ऐकणारा बी सुज्ञ आहे, तो असणारा हनुमानजी डोलू लागले आणि काय करते,
द्वंद्वे विन पद द्वंद त्याची सीतेचे निज पद, जीव शिवपणाचा उच्छेद तो पदबंध सीतेचा.
हो, जिथं अहंकार नाही, तिथं षडविकार नाही, जिथं मी आणि तूपणाचा गर्व नाही, अशा ठिकाणी भक्तीचं वास्तव्य असते आणि ते ठिकाण माझ्या सीतेचं आहे, हीच खूण आहे असे या ठिकाणी प्रभू रामचंद्र या असणाऱ्या हनुमानजीला सांगतात.
फडा पुच्छा वाकुडा नाग तो नाग म्हणती सोनेची सांग, तेवी गुल्फा जाणू भाग सीतेची चांग चिन्मात्र.
त्याला सांगितलंय आई साहेब सीतादेवी, अरे हनुमंता तुम्ही जाणतो महारुद्रावतार हा सूर्यवंशी आणि बरोबर आहे महाराज, त्या महादेवाचा अवतार आहेस तू, तू सर्व जगाचा मालक आहेस, बाबा आहेस आणि तुला काही कळत नाही वय. पण या ठिकाणी माझी आदिमाया सीतादेवी आहे, हिला शोधण्याचं काम तुझं आहे आणि जी शुद्धी तुझ्याशिवाय ब्रह्मचारी माणसाशिवाय आणि भक्ताशिवाय कुणीच करू शकत नाही आणि तिथं तू काम करणार आहेस, तो जरी तुम्हाला विचारतो, हे तुझा मनाचा मोठेपणा आहे हनुमानजी, ही मी तुला आदिमाया शक्तीची खूण सांगितलेली आहे.
सीता गुहेंद्रिय विचार तिचे निज गुहे श्रीरामचंद्र, तेथील रती सुखाचे सार आसार सार श्रीराम.
हो, अरे या ठिकाणी आई साहेब सीते देवीला तरी कुठे एखाद्या राजमाला ठुलं काय, किंवा एका दर्या खोरे ठुलं काय, किंवा एखाद्या कुठे कसं कुठं तरी ठुलं काय, त्यांच्या असणाऱ्या मुखातून माझ्या प्रभूविषयीची निष्ठा, माझ्या असणाऱ्या माझ्या विषयीचं प्रेम कधीच कमी होत नाही, अशी आधी माया शक्ती आहे.
श्री सीतेचे जे निज उदर मळे विना निर्मळ साचार, चैतन्य अग्नी वसवी जठरा ते माहेर जीव
माझ्या माहेरे माझे चित्त तुझे पायी राहो ऐशे करी काही. हे चित्त त्या माझ्या आदिमाया सीतेचं लक्ष आहे, मन आहे, भाव आहे, भक्ती आहे, ते माझ्या मलाच अर्पण केलेले आहे, माझ्या जवळ आहे, माझ्याशिवाय आदिमाया शक्ती दूर नाही असं हनुमानजीला प्रभू रामचंद्र सांगतात.
सीतेचे जे हृदय भुवन नित्य वसवी श्री रघुनंदने हे मुख्य हनुमंता ओळखन सुख संपन्न श्रीराम.
मग या एखाद्या साधू संताला काही आमच्या जांबुवंत बाबाला विचारलं, महाराज तुमचं मन कुठं गुतते? ते म्हणते तुझ्या आता घरात गुततं का रानात गुतते? कुठं गुतत नाही. ते तर आमचं सांगतात, आमचं मन आहे माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. माझं जर मन कुठं लागत असेल तर माझ्या पांडुरंग परमात्मापाशी लागतंय. याच्याशिवाय येरती माईक दुःखाची जनती. इथं काही या दुःखाच्या संसारामध्ये मन लागत नाही. आता जाऊ सुख कुठं लागतंय? जाऊ देवाची या गावा देऊ तेथेच विसावा. देवाच्या सानिध्यात गेल्याशिवाय सुख लाभत नाही. तसं माझ्याशिवाय माझ्या सीतेला कर्म पत्नीला करमतच नाही.
अंगीच्या अंगी वाढोनी दोन्ही जीव शिव कुच दोन्ही स्थानी जग जीव विस्तन पाणी कुच कामिनी स्तन भावे.
कारण जरी ती सीते माझी या असणाऱ्या आईसाहेब सीतादेवी जरी माझ्या नजरे आड झाली असली तर माझ्याशिवाय तिला एक क्षणभरही करमत नाही. माझे चित्त तुझे पाहिजे, तिचं चित्त माझ्या जवळ आहे. म्हणून या ठिकाणी हे सीतेचं लक्षण आहे असं या ठिकाणी प्रभू रामचंद्र हनुमानजीला सांगू लागलोय.
जीव
बोलण्याच्या ओघामध्ये कमी जास्त काही होतच असते आणि आता मी सांगण्यासाठी पंक्चरच झालेलो आहे. आता पुढे जे आपला असणारा सांगणार पुन्हा यायचं महाराज ते वक्ता बोलवा पुढं. हा,
जीव शिव कुचा छादनी विद्या विद्या पांखे दोन्ही बांधिले त्रिगुणाचे कसुनी श्रीरामा वाचोनी कोण सोडी.
10 झाल्या काय 5 झाल्या काय काहीच नाही वाटले.
20 20 होऊ द्या, 20 होऊ द्या, 20 घ्या, 20 होऊ द्या त्यांना. ताईली बसल्या तर 20 होऊ द्या सगळं.
ताई येत बसताय. ताई काकी तुमचा दमछाट होत असला तर 10-5 वेळा सांगा, त्यांची लई इच्छा आहे आणि त्यांचं जर मनात हे समाधान नाही केलं जमणार नाही.
उद्या उद्या बसत्या त्यांच्या बस.
जमत नाही आता. उद्या बसन उद्या.
चांगलं काम केलं तुम्ही.